ध्वजपूजन होतं.
राष्ट्रीय परेड सावधान.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगल गायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजय करके दिखलाए, कब होवे प्रणव पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एक एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारत माता की.
सर्वजण जाणतो की जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आजच्या दिवशी एकोणीसशे पन्नास रोजी अस्तित्वात आली आणि आपण भारताचे नागरिक म्हणून परमपूजनीय आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना ही आजपासून अस्तित्वात आल्यामुळे आपल्या सर्वांना त्या खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य ज्यावेळेला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं, त्यानंतर आपल्या जगण्याला जो अर्थ प्राप्त झाला आहे की त्या स्वातंत्र्याचा उपभोग, ज्याला आपण म्हणतो की आपले अधिकार आणि आपले हक्क ज्या गोष्टींनी मिळाले, ते आजचा दिवस एकोणीसशे पन्नास रोजी आपल्याला हे हक्क आणि अधिकार प्राप्त झाले. आता दिदींनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला नेहमी एक मानवी स्वभाव आहे, आपल्याला आपल्या हक्कांची आणि अधिकारांची जाणीव असते, परंतु आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव राहत नाही आणि आपण आपली कर्तव्य सुद्धा याच दिवशी आपण आपल्यावरती बंधनकारक केली पाहिजेत आणि आपण ती निभावली पाहिजेत. आपला देश जगामध्ये एका मोठ्या उंचीवरती नेण्यासाठी आजच्या तरुण पिढीने असेल किंवा विद्यार्थी वर्गाने असेल, देशाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आणि स्वतःचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्यांनी आपल्या देशाला मोठं करत असताना स्वतःची जी काही कर्तव्य आहेत ती पार पाडत असताना शैक्षणिक असेल, सामाजिक असेल किंवा त्याहीपेक्षा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे.
जा तिथं जाऊन उभं राहा.
आणि हे काम करत असताना देशाचं कुठं नुकसान होणार नाही, देशाच्या एकतेला अखंडतेला कुठं बाधा येणार नाही, अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य करू नये अशी प्रतिज्ञा खरं तर आपण या दिवशी आज घेतली पाहिजे. आपल्या सर्वांना या प्रजासत्ताक दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी आजचा दिवस आनंदाने साजरा करावा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांना विनंती करेन आपण लोकांना शुभेच्छा द्याव्यात.
की भारत माता की. आज इथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आपण साजरा केला, त्यानिमित्ताने सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. आणि आज हा प्रजासत्ताक दिन सर्व देशभरात उत्साहात आणि आनंदात साजरा होत आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. धन्यवाद सर्व मान्यवरांचा आणि सर्व नागरिकांचा. हा काही
आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या देशातल्या प्रत्येक जवानाचा नेहमी आदर केला पाहिजे. ते होते म्हणून आज आपण हा कार्यक्रम इथे साजरा करू शकत आहोत.
धन्यवाद धन्यवाद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे साथ जय हिंद जय हिंद जय हिंद. Thank you.
लागलीच कारवाई केली जाईल. धन्यवाद. मी शाळा आणि संस्थेच्या वतीने आजच्या ह्या योजनेला एक खरोखर मानाचा मुजरा. काय सांगणार ना? नाही. जय घोष देणार. भारत माता के, हात वरती करून भारत माता के, वंदे.
शाळेमध्ये आज सव्वीस जानेवारी दोन दोन हजार स पंचवीस पासून आपण प्रत्येक शाळेमध्ये एक पोलीस काका आणि पोलीस दिदी यांची नेमणूक केलेली आहे. हे डेडिकेटेड पोलीस ऑफिसर आहेत त्या प्रत्येक शाळेसाठी. डॉक्टर आता सम्राट अशोक शाळेमध्ये आहोत, तर आपल्या हे हेड कॉन्स्टेबल चव्हाण जे आहेत हे या शाळेचे पोलीस काका असतील. विद्यार्थी, पालक किंवा इथचे प्राध्यापक, शिक्षक यांना कुठलीही अडचण असेल तर त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी ते कॉन्टॅक्ट करू शकतील, ते संपर्कात राहतील. त्यांची सुरक्षा करणे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, शाळेमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करणे, महिलांची सुरक्षा करणे, लहान मुलांची मुलींची सुरक्षा करणे ही जबाबदारी आता पोलीस काका आणि पोलीस दिदी घेत आहेत. त्यामुळे प्रत्येक शाळेसाठी आता हा नेमलेला पोलीस अधिकारी या आपल्या प्रत्येक शाळेमधला सुरक्षा अधिकारी असणार आहे आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे दोन हजार पंचवीस पासून प्रत्येक शाळेमध्ये याची नेमणूक करण्यात येत आहे. धन्यवाद.